अडचणीची नाही. तुम्ही आता जे लोक पाहिले, हा जो मंडप आहे एवढाच मंडप अजून पाहिजे होता, पण माझी चूक झाली, लोकांना उन्हात बसावं लागलं, पण एकही माणूस इथून हलला नाही. आणि सकाळी 10चा टाइम दिला होता, ते एक अडचणीचं होतं. 100 किलोमीटर इकडं मतदारसंघ आहे, 100 किलोमीटर ह्या बाजूला आहे, त्याच्यामुळं लोकांना यायला थोडा उशीर झाला. तरीही 10:30ला चालू होऊन सुद्धा मंडपाच्या बाहेर सुद्धा लोक सगळे उन्हात बसलेले होते. याच्यावरून आपण सगळ्यांनी लक्षात घ्यायचं की ह्या इलेक्शनमध्ये लोकांनी इलेक्शन हातात घेतलंय. माझ्या बाजूने जनता आहे, मोठाले नेते माझ्या स्टेजवर कोणी नाहीत, पण जनता माझ्या बाजूने.
महायुतीमध्ये बिघाडी या मतदारसंघात काय घडली, कशामुळे घडली, काय?
नाही, बिघाडी कोणी केली लक्षात घ्या. ही जागा कोणाची? राष्ट्रवादीची. कुणाला मिळाली पाहिजे? आमदार कोण? मी. ही मला मिळाली पाहिजे. उलट आमचं तिकीट चोरून नेलं भारतीय जनता पार्टी, न्यायला नको होतं. लक्षात घ्या, भारतीय जनता पार्टीने तिकीट नेल्यामुळं ही सगळी अडचण झाली. सगळ्या महाराष्ट्रामध्ये युती धर्म पाळला आणि मग माझ्यावरच अन्याय कशामुळं? त्याच्यामुळे माझ्या पार्टीने सुद्धा मला तिकीट दिलं.
काका, दिवंगत लोकनेते गोपीनाथ मुंडे आणि तुमचे एक चांगले घनिष्ठ संबंध होते, एका कुटुंबातले होतात. त्यांच्या जाण्यानं जिल्ह्याचं नुकसान झालेलं आहे, राज्याचं नुकसान झालेलं आहे. काय नेमक्या त्यांच्या आठवणी होत्या? कुठल्याही निवडणुका आल्यानंतर मुंडे साहेबांचं नाव पुढे यायचं, मात्र आज मुंडे साहेबांचा केवळ फोटो तुमच्या पाठीमागे दिसतोय.
आता मुंडे साहेब हे आमचं दैवत होते साहेब. 62 ते 67 साली माझे वडील आमदार होते, म्हणजे माझ्या जन्माच्या आधी. त्याच्यानंतर 50-55 वर्षांनी ही जी संधी मला मिळाली ही फक्त याचं सगळं श्रेय मुंडे साहेबाला. एक पंचायत समिती सदस्यामध्ये त्यांनी काय पाहिलं मला माहित नाही, आणि मला दोन माझ्या आमदारांना टाळून मला त्यावेळेस विधानसभेची उमेदवारी दिली. मला फक्त 12 दिवस मिळाले, त्यातले 4 दिवस सभेत गेले आणि त्या 8 दिवसामध्ये 85,000 लोकांनी मला मतं दिले. हे सगळे साहेबांचे आशीर्वाद असल्यामुळे झालं होतं. थोड्या मतांनी त्यावेळेस माझा पराभव झाला, थोड्या मताने पराभव झाला. वास्तविक पाहता दुसऱ्या वेळेस मला तिकीट 100% द्यायला पाहिजे होतं. त्यावेळेस सगळे रिपोर्ट माझ्या बाजूने होते, पण मला तिकीट दिलं नाही, कारण साहेब माझे गेले आणि मला तिकीट मिळालं नाही. नंतर त्यांनी जर त्यावेळेस मला प्रवाहामध्ये आणलं नसतं तर आज मी आमदार दिसलो नसतो.
पंकजाताईंच्या पडद्याच्या पाठीमागून तुम्हाला समर्थन आहे असं समजतंय.
आणि एवढ्या मोठ्या नेत्याबद्दल मी काही बोलणार नाही, पण तुमच्या सगळ्याच्या काय लक्षात येत असेल, सगळे संकेत जे आहेत त्याच्यावरून आपण सगळ्यांनी ते समजावं.
सुरेश धस यांच्या व्यासपीठावरती पंकजा मुंडे आल्या होत्या आणि तो फेक नेरेटिव्ह जो आहे तो पसरवला जात होता असं सुरेश धस म्हणाले आहेत. मात्र तुमच्या व्यासपीठावरती धनंजय मुंडेंनी जरी सांगितलं असलं तरी ते आले नाहीत असं देखील दिसतंय.
नाही, आता काय झालं, त्यांचं पारनेरला सभा होती, लक्षात घ्या. फोनवर बोलले काय ना आले काय, त्यांनी फोनवर सगळ्यांना सांगितलं का नाही. आज रात्री ते काही गावांमध्ये येऊन भेटी देणार आहेत. त्यांनी मलाही सांगितलं की काही गावांमध्ये त्यांना आत्ता ऐन टायमाला हेलिकॉप्टरची परवानगी उडण्याची न मिळाल्यामुळं सकाळी दादांनी त्यांना सांगितलं तुला यावंच लागते, पण त्यांना म्हणजे आता ते आरोतुर बोलते त्यांना म्हणून म्हणतोय मी. तर ते पण त्यांना उडता हेलिकॉप्टर नाही उडत आल्यामुळं मग मी म्हणलं तर भाऊ आता जाऊ द्या, पळापळ करण्यापेक्षा आता पेट्रोल सुद्धा इथं आम्हाला पाहिजे सांगितलं होतं, म्हणजे इथं पेट्रोल सुद्धा आणून ठेवायला सांगितलं होतं हेलिकॉप्टरला भरायला, पण परमिशन न मिळाल्यामुळं त्यांना यात आलं नाही. हरकत नाही, फोनवर जरी त्यांनी संदेश दिला असला तरी तो महत्वाचा आहे.
तुमचा विजय निश्चित आहे.
तुम्ही लोकसभेचा विषय या ठिकाणी सांगितलं, नेमकं काय घडलं होतं लोकसभेमध्ये?
लोकसभेला इथं ह्यांच्या कार्यकर्त्यांनी कमळाचं एजंट असताना सुद्धा बऱ्याच ठिकाणी विरोधात काम केलं. याचे पुरावे सगळीकडे आहेत, सगळ्या गावांनी पुरावे आहेत आणि ते पाहिलेलं आहे सगळ्या लोकांनी. अजून आमच्या मतदारसंघामध्ये माझ्या हिशोबाने अजून 10,000 मताचं लीड जास्त ताईला जास्त पाहिजे होतं.
मात्र सुरेश धसांना उमेदवारी ही कशासाठी दिली हे भाषणामधून तुम्ही सांगितलं, नेमकं काय आणि कुणाला टार्गेट करण्यासाठी कोण प्रयत्न करतोय?
नाही, मी टार्गेट नाहीच आहे त्याच्यात. मी कशा टार्गेट, मी काय
सुरेश धसांना उमेदवारी देत असताना इथं पंकजा मुंडे, धनंजय मुंडे परळीला टार्गेट करण्याचा असं म्हटलं तुम्ही,
दोन मोठ्या नेत्यांना टार्गेट होईना असं तुमचं भाषणाचा रोख होता की दोन मोठ्या
मला
नेमकं कोण टार्गेट करताय आणि कुठून टार्गेट करताय?
नेत्यांना.
सांगा, इथं जी उमेदवारी त्यांना दिली, एवढ्या आग्रहाने जी दिली, एवढा जोर लावून जी दिली, त्याला काहीतरी कारण असते ना. ते माझ्यासाठी थोडंच आहे, माझ्यासाठी नाही. त्याला काय कारण आहेत हे जनतेलाही माहिती आहेत आणि तुम्हालाही सगळ्याला माहिती आहेत. मला माझ्या तोंडून काढायचे आहेत का?
मात्र नेमकं पंकजा मुंडे या ठिकाणी सुरेश धसांचा प्रचार करण्यासाठी येत आहेत, मात्र धनुभाऊ तुमच्या प्रचारासाठी येत आहेत. दोघं बहीण भाऊ एकत्रित असताना महायुतीमध्ये आज एकमेकांच्या विरोधामध्ये भाषण करण्याची चर्चा होते.
नाही, आता इथं पक्ष वेगळे असल्यामुळे ती बी अडचण आहे. आणि माझ्या इथं सभा होताना माझ्या इथं सभा होऊ दिल्या नाहीत. कुस्ती होती ना, मग बराबरीची होऊ द्यायला पाहिजे होती. तुम्ही तुमच्या नेत्याला आणलं, मला माझ्या नेत्याला येऊ द्यायला पाहिजे होतं. आज शेवटच्या दिवशी अजितदादांनी घेतली, नाही तर त्यांच्यावर सुद्धा प्रेशर आणलं जात होतं की इथं सभा घेऊ नका, आम्ही लगेच ह्या मतदारसंघामध्ये असं करू. ठीक आहे, नेते जरी नाही आले तरी मी जनता, आता आपण पाहिलाय जनतेचा पाठिंबा मला 100% आहे.
कोण प्रेशर आणत होता आणि कुठून कुठून अडवणूक केली जात होती? कोण प्रेशर आणत होता?
आता आम्हाला काय कळतंय इतकं लांबचं केंद्र म्हणतात, केंद्र कुठे आहे ते माहित नाही मला.
काका, 23ला विजय निश्चित आहे.
विजय निश्चित आहे तुमचा.
विजयाचा विश्वास कसा आहे तुम्हाला? विजय निश्चित आहे का? काय एकूणच?
आणि त्यानंतर आणि त्याला जोडून प्रश्न, तुम्ही ऑस्ट्रेलिया 23 तारीख नंतर कधी जाणार?
आताच्या
पिंजरा आणायला 23 तारीख नंतर पिंजरा आणायला कधी जाणार? पिंजरा आणायला.
मी सांगितलंय तिथं माझ्या मित्रांना ते तयार करायला सांगा म्हणून. ते पिंजरे मी आणून देतो, त्याचा नाही विषय. पण 23 तारखेचा विजय निश्चित एक नाही. तुम्हाला आजच्या सभेहून तुम्ही आता जाणकार लोक आहेत, तुम्ही सगळ्या जिल्ह्यात फिरताय, तुम्हाला काय वाटलं? आम्ही बोलतो तसं तुम्ही बोला पठ्य हो.
आम्ही आमच्या चॅनलला सांगू काय बोला.
माझा विजय हा जनतेने माझं इलेक्शन हातात घेतलंय, त्याच्यामुळे कुठलीही अडचण मला नाही.
ओके.
ओके.